नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. अनुसूचित जाती असंघटित स्वच्छता कर्मचाऱ्यांना नवीन कचऱ्याच्या ठेक्यात कर्मचारी म्हणून समावेश करा. शासनाच्या निर्देशानुसार स्वच्छता कर्मचाऱ्यांना साहित्य उपलब्ध करून द्या. शिवसेनेच्या वतीने राज्य अनुसूचित जातीचे अध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांना निवेदन.
Dhule अ, Dhule महानगरपालिकेमध्ये अ, जे स्वच्छता कर्मचारी आहेत ते सर्वच्या सर्व अनुसूचित जातीचे कर्मचारी या ठिकाणी आहेत. योगायोगाने आज अनुसूचित जाती जमातीचे अध्यक्ष आदरणीय मेश्राम साहेब या ठिकाणी आलेले होते. अ, त्या संदर्भामध्ये या सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या संदर्भामध्ये आज एक महत्वाचं निवेदन या सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन आम्ही त्या ठिकाणी अ, आदरणीय मेश्राम साहेब आणि Dhule महानगरपालिकेच्या आयुक्त यांना या ठिकाणी दिलेलं आहे. अतुल भाऊंच्या नेतृत्वाखाली प्रामुख्याने या ठिकाणी आमची अशी मागणी होती की Dhule महानगरपालिकेचा जो कचऱ्याचा ठेकेदार आहे त्याची मुदत येत्या वीस डिसेंबरला त्या ठिकाणी संपते. वीस डिसेंबर नंतर भाग्यदीप कंपनीचा मुंबईचा एक नवीन ठेकेदार त्या ठिकाणी येतोय. जवळपास साडेतीनशे कर्मचारी या ठिकाणी कचऱ्याचं संकलनाचं काम करत असतात. त्या कर्मचाऱ्यांना डेपो डेपोवर जाऊन हा नवीन अ, ठेकेदार त्या ठिकाणी धमकवतोय आणि त्या ठिकाणी त्यांना सांगतोय की फक्त एकशे वीस कर्मचारी मी कॉन्ट्रॅक्ट बेसिस प्रमाणे त्या ठिकाणी कामावरती ठेवेल, बाकीच्या कर्मचाऱ्यांना तो घरी पाठवण्याची भाषा अ, तो आत्तापासून करतोय. कर्मचाऱ्यांना धमकवण्या अ, त्या ठिकाणी देतोय. या संदर्भामध्ये आम्ही मेश्राम साहेबांच्या कानावरती संपूर्ण गोष्ट त्या ठिकाणी सांगितलेली आहे. अ, असंघटित कामगारांच्या नियमावलीनुसार केंद्र शासनाने जे नियम ठरवून दिलेले आहे त्याच्याप्रमाणे यांची कॉन्ट्रॅक्ट बेसिसची ऑर्डर त्या ठिकाणी निघावी. ई सी I C चे जे काही लाभ आहेत किंवा प्रॉव्हिडंट फंड असेल, इतर जे लाभ या संघटित कर्मचाऱ्यांना दिले जातात ते लाभ त्या अ, ठिकाणी कामगारांना मिळावेत. या कामगारांना स- कचरा सं- संकलनाच्या संदर्भामध्ये हँडग्लोव्ह असतील, शूज असतील किंवा त्यांचे ड्रेस असतील, अ, टोपी असेल, कॅप असेल, ते संपूर्णाच्या संपूर्ण प्रोव्हाइड करण्याची जबाबदारी ही नवीन कचरा ठेकेदाराची असेल. ही गोष्ट देखील त्या ठिकाणी मेश्राम साहेबांनी आयुक्तांना त्या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि हे सर्वच्या सर्व तीनशे साडेतीनशे कर्मचारी या नवीन ठेकेदाराने त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती त्याचा ठेका जोपर्यंत त्या ठिकाणी आहे तोपर्यंत त्यांनी कायम करण्यात यावे अशी मागणी आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने केली. आदरणीय मेश्राम साहेबांनी त्या ठिकाणी आयुक्तांना अं, स्पष्टपणे त्या ठिकाणी आदेश दिले आणि आयुक्तांनी देखील या कर्मचाऱ्यांच्या न्यायाबाबत त्या ठिकाणी पॉझिटिव्ह भूमिका घेण्याचं मेश्राम साहेबांना साहेबांना त्या ठिकाणी कबूल केलेलं आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.